सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान कसगाव तालुका भडगाव येथे पाजोरा भडगाव रस्त्यावर असलेले जितेंद्र पवार यांच्या मालकीचे प्रणव सुपर शॉपीचे शुभारंभाच्या चार दिवसांपूर्वी दोन ते तीन जणांनी सकाळी पाच वाजेच्या सुमारास दुकानाचे शटर वाकून आत घुसले व दुकानातील दहा ते पंधरा हजारांचा माल व सीसीटीव्हीचा डीव्हीआर घेऊन तेथून पसार झाले व तेथून पुढे चाळीसगाव रोड शाकंबर इलेक्ट्रॉनिक या दुकानाचे कुलूप तोडले मात्र तेथे त्यांना कोणाची तरी चाहूल लागली असता तेथून पळ काढला ही सर्व घटना आज सकाळी उघडकीस आली असता सुपर शॉपीचे मालक जितेंद्र पवार यांनी या घटनेची माहिती भडगाव पोलीस स्टेशनला दिली भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार हे घटनास्थळी दाखल झाले व पुढील कारवाई सुरुवात केली कसगाव परिसरातील नागरिकांना जागरूक राहण्याची सूचना देखील त्यांनी दिल्या व कसगाव परिसरात वारंवार होणाऱ्या चोरांना आळा बसण्यासाठी रात्रीच्या वेळी पोलीस बंदोबस्त वाढवू बडगाव पोलीस स्टेशनचे फौजदार राजेंद्र पाटील स्टेशनचेबुलाल नागरे पोलीस नाईक नरेंद्र विस्पुते हे पुढील तपास करत आहे यावेळी कसगाव गावचे सरपंच रघुनाथ महाजन व्यापारी प्रमोद ललवानी बबलू नाना यावेळी उपस्थित होते कसगाव या परिसरात वारंवार चोऱ्याच्या घटना होत राहतात त्याबद्दल आपण जनतेला काय सूचना देणार आहे कसगाव हे चाळीसगाव ते पाचोरा हा ज्या रस्त्यावरचं महत्वाचं बाब आहे या ठिकाणाला सर्व ठिकाणचे लोक इथं नागरिक येत असतात आणि त्यामध्ये सर्वात महत्वाची बाब आहे की हे नागरिक जे येत आहेत नागरिक नेमके कशासाठी येतात यातला तो धिय समजत नाही आणि इथल्या कसगावच्या प्रॉपर लोकांचं जे काही व्यापारी वर्ग आहेत यांचं सर्वांचं एक महत्त्वाचं यामध्ये भूमिका आहे की आपल्याकडे कोणता माणूस कोणता संशयित आहेत किंवा काय या बाबतीमध्ये बारकाईनं पाहणं गरजेचं आहे तसेच आता माझ्या सम माझ्याबरोबर गावचे सरपंच आहेत पत्रकार बंधू आहेत त्यांच्याशी आता आमची चर्चा झाली या विषयावरती मी सर्वांना एक आव्हान करू इच्छितो इथले जे व्यापारी वर्ग आहेत व्यापारी बंधूंना सर्व बाजारच्या सर्व ज्वेलर्सला सर्व असोसिएशनला एक माझी कळकळीची विनंती आहे की आपण एक कॅमेरा आपने हा जो आहे आपल्या व्यवसायासाठी आपण बसवलेला आहेच एक कॅमेरा हा रस्त्याच्या दिशेने लाबा ज्या योग्य आपल्याला तिथं ज्या संशयितांची आपल्याला मुवमेंट आपल्याला समजेल तसेच आता इथं ग्रामपंचायतीचे सरपंच महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली त्यांनासुद्धा मी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कसगावच्या महत्वा महत्वाच्या ठिकाणाला सर्व ठिकाणाला सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याबाबत विनंती केलेली आहे या उपरही अजून एक सर्वांना विनंती आहे कर्तवीचं आव्हान आहे की आपण जर इथं ग्राम सुरक्षा दलाची स्थापना केली यंगस्टर जो य यंग ग्रुप आहेत यंगस्टर ग्रुप आहेत यांना जर त्या माध्यमातून थोडा वेळपर्यंत आता आम्ही पोलीस दररोजचे या ठिकाणी आमचे तीन चक्कर होतं रात्रीसुद्धा मी स्वतः ड्युटीवरती होतो मी स्वतः चक्कर मारून गेलो आपल्याला मी त्यांना सी सी टी व्ही फुटेजची आपल्या आमच्या व्हॉट्सअपवरती त्यांना फोटो पण त्यांनी बघितलेले आहेत तरीसुद्धा काय होतं की नेमका चोराला चोरी चोरी नेमकी कधी करायची आहे हे काय तो ठरून करत आहेत ज्यावेळेस पोलिसांचं अस्तित्व नसतं नागरिकांचं असेल त्या दरम्यान जर आपण ग्राम सुरक्षा दल या ठिकाणी स्थापन केलं तर आमच्या माध्यमातून ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून आपण त्या सर्वांमध्ये अंकुश ठेवू शकतो असं माझं मत आहे धन्यवाद सर जागर जनस्थानसाठी आमिन पिंजारी कदगाव तालुका बडगाव